Save tree, save life. Save tree, save life. कावळा करतो काव काव. कावळा करतो काव काव. माणसा एक झाड लाव. कावळा करतो काव काव. माणसा एक झाड लाव. झाडे लावा, जीवन जगवा. झाडे लावा, जीवन जगवा. धरतीला स्वर्ग बनवा.
माकड म्हणतो हुप हुप.
झाडे लावा खूप खूप.
माकड म्हणतो हुप हुप.
झाडे लावा खूप खूप.
वृक्ष लावा घरोघरी, वृक्ष लावा दारोदारी, समृद्धी येईल घरोघरी. वृक्ष लावा दारोदारी,
समृद्धी येईल घरोघरी.
एक झाड लावू मित्रा, एक झाड लावू, एक झाड लावू मित्रा, त्याला पाणी घालू. मोठी झाल्यावरी त्याच्या सावलीत खेळू. मोठे झाल्यावरी त्याच्या सावलीत खेळू. एक झाड लावू मित्रा, एक झाड लावू, एक झाड लावू मित्रा, त्याला कुंपण करू. मोठे झाल्यावरी फुले ओंजळीत भरू. मोठे झाल्यावरी फुले ओंजळीत भरू. एक झाड लावू मित्रा, एक झाड लावू, एक झाड लावू मित्रा, त्याची निगा राखू. मोठे झाल्यावरी त्याची गोड फळे चाखू. मोठी झाल्यावरी त्याची गोड फळे चाखू. एक झाड लावू मित्रा, एक झाड लावू, एक झाड लावू मित्रा, त्याला रोज पाहू. त्याची गाणी गाता गाता मोठी मोठी होऊ. त्याची गाणी गाता गाता मोठी मोठी होऊ. एक झाड लावू मित्रा, एक झाड लावू, एक झाड लावू मित्रा, एक झाड लावू. एक झाड लावू मित्रा, एक झाड लावू, एक झाड लावू मित्रा, त्याला पाणी घालू. मोठी झाल्यावरी त्याच्या सावलीत खेळू. मोठे झाल्यावरी त्याच्या सावलीत खेळू. एक झाड लावू मित्रा, एक झाड लावू, एक झाड लावू मित्रा, त्याला कुंपण करू. मोठे झाल्यावरी फुले ओंजळीत भरू. मोठे झाल्यावरी फुले ओंजळीत भरू. एक झाड लावू मित्रा, एक झाड लावू. एक झाड लावू मित्रा, त्याची निगा राखू. मोठे झाल्यावरी त्याची गोड फळे चाखू. मोठी झाल्यावरी त्याची गोड फळे चाखू. एक झाड लावू मित्रा, एक झाड लावू. एक झाड लावू मित्रा, त्याला रोज पाहू. त्याची गाणी गाता गाता मोठी मोठी होऊ. त्याची गाणी गाता गाता मोठी मोठी होऊ. एक झाड लावू मित्रा, एक झाड लावू. एक झाड लावू मित्रा, एक झाड लावू. एक झाड लावू मित्रा, एक झाड लावू. एक झाड लावू मित्रा, त्याला पाणी घालू. मोठी झाल्यावरी त्याच्या सावलीत खेळू. मोठे झाल्यावरी त्याच्या सावलीत खेळू. एक झाड लावू मित्रा, एक झाड लावू. एक झाड लावू मित्रा, त्याला कुंपण करू. मोठे झाल्यावरी फुले ओंजळीत भरू. मोठे झाल्यावरी फुले ओंजळीत भरू. एक झाड लावू मित्रा, एक झाड लावू. एक झाड लावू मित्रा, त्याची निगा राखू. मोठे झाल्यावरी त्याची गोड फळे चाखू. मोठी झाल्यावरी त्याची गोड फळे चाखू. एक झाड लावू मित्रा, एक झाड लावू. एक झाड लावू मित्रा, त्याला रोज पाहू. त्याची गाणी गाता गाता मोठी मोठी होऊ. त्याची गाणी गाता गाता मोठी मोठी होऊ. एक झाड लावू मित्रा, एक झाड लावू. एक झाड लावू मित्रा, एक झाड लावू.
एक झाड लावू मित्रा, एक झाड लावू, एक झाड लावू मित्रा, त्याला पाणी घालू. मोठी झाल्यावरी त्याच्या सावलीत खेळू, मोठे झाल्यावरी त्याच्या.